अगोदर सांगू जहाराष्ट्रातल्या सर्व बांधवांनाची माहिती तब्येत अगोदर ते सांगण्यासाठी आहे डॉक्टरांनी धन्यवाद आणि रेग्युलर जे आपले निवेदित कार्यक्रम आहेत जे आज पुणे उद्यानदारे आणि परवा नाशिक नियुक्ती कार्यक्रमच सगळे होणारी अडचण आली तरी हे कोणीही थांबवले जाणार नाही किंवा रद्द केले जाणार नाही पूर्व निविधित कार्यक्रम सगळे होणार दुसरा की राजधानी साताऱ्यामध्ये प्रचंड मराठा समाज रॅलीमध्ये सहभागी झाला लोकांची सरकारची इच्छा आहे दंग झाल्या पाहिजे आणि मराठा समाजाच्या त्या झाल्या नाही पाहिजे शांतता या राज्यात राहिली पाहिजे आणि मराठींना भविष्यातून आरक्षण सर्वसामान्य मराठा एका भागात उभा राहिला आणि सर्वसामान्य मराठी एकवीस संधी आपल्या नेत्यांना भविष्यात आरक्षण प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या लाखेला ज्या ज्या ठिकाणी आपल्या राहिल्या त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं तर साताऱ्या सातत प्रचंड संख्येनं राज्यपालांनी उंचाई जिथं जिथं आले तिथे तिथं समाजाला एक दिवस कामं बंद सगळ्यांनी ठेवा घेतलं माझ्यानं सांग घेतला सगळ्या दाडे राखणाऱ्यावर घेतला सगळ्या दाड्या राखणाऱ्याची चीड असते घेतला त्याला कारण दाडे राखण्यामध्ये मार्गाचं लक्ष नसतं सगळ्या दावले असत पण मी त्याला उत्तर नाही देत शेवटी त्याचं वय आहे आणि मी त्याला दादा म्हणतो प्रामाणिकपणानं सांगतो मी त्याला दादा म्हणतो सन्मान करतो सन्मान शब्दाचा आखाच त्यांना कळत नसतात त्याला आम्ही काय करू शकत नाही आणि ते जे बोलतात ना ते त्यांचे शब्द नाही ते देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा शब्द भुजबळ आणि बाकीच्या नेते विरोधात घातले तसंच मराठीत मराठी जांगावरती त्यांना घालायचं असं जाणत ते शब्द त्यांचे कारण काय आता त्यांचं कोणतं काय म्हणलं आहे मला कोणता आलीजेला काय म्हणलं आहे की मला नाही माहिती आता याचे शब्द कोणाचे दर तर हे चपला व्हायला लागले परमिशा त्यामुळे यांच्यावरती कोण काय केलं आणि अर्थही नाही मराठीने त्यांचा किंवा मी घालायची गरज नाही शब्द व्हायला घालायची गरज पण नाही सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा पुन्हा कोणा ते सांगतो आता मराठीचं नावे लागेल उत्तर तर द्यायचं राग आम्हाला आम्ही तुमचा सन्मान करतो तुम्ही जर बोलत तर राहणार असले फडणवीसांचा ऐकून तर समाजाचा नावे ला जाऊन कारण समाजाने फेटल्या टिकलेला नाही शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचा ऐकून मराठींच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरीबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ ना साहेब राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की ांगींच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण आहेत आपलं काय मत आहे त्यांच्या की भविष्यात दंगली होण्याची शक्यता वर्तवली नाही त्यांनी वर्तवले म्हणून पुढेच होतात त्यांना समजा ते गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या ह्याच्यावर पुढेच विचाराने राज्य चालवत असतं असं नसतं ना शेवटी जिथं राज्य हे सगळ्या जनतेचं सगळ्या जाती धर्माचं इथे शांतता राहिली पाहिजे सगळ्यांची इच्छा आणि शांतताच राहणार दंगली होणार नाहीत आणि काही होणार त्यांचा जो दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्यात आम्ही सहमतच नाही कारण आम्हाला कोणी पण कोणच्या पक्षाचा आहे कोणाचा आहे असं म्हणलं जात पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतोय की आपलं आंदोलन राज्यात मोठं सुरू नाही कोणाला आळू पण नका आणि कोणतं आंदोलन पण करू नका मराठीत खूप गमिव जाबोजी मराठ्यांना जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठी एवढी ताकद मराठी त्यामुळे सध्या आंदोलन आहेत विनाकारण ते त्यांना बळ म्हणता की मुंबईमध्ये जावं लागेल जर तुम्ही लोकांचा कौल पण का विचारत होता की जायचं का अशा पद्धतीने तुम्ही विचारत होता नेमका काय तुमच्या मुंबईला तुम्ही जाणार आहे का नाही डोक्यात काय नाही जे बोलतो ते स्पष्ट मीडियाच्या बांधवा समोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांनी इतका विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही मला काही बोलायचं असलं सरकारशी बोलायचं असलं कोणाशी बोलायचं असलं तर मीडियाशिवाय मी बोलतच नाही ते पारदर्शक माझ्या कामाला आलं माझ्या समाजाच्या पण कामाला आलेलं त्यामुळे कारण काही नाही पण हे देणार नसले पण मुंबई ना आम्ही का जाऊ नये मुंबई सगळे जुन्या जातील आम्ही एकट्याने जायचं नाही का एकदा पोराला चक्कर मारायचे असेल तर मारायची एका आरक्षणासाठी मारू शकते पण राज्यामध्ये राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे म्हणताय आर्थिक विकासावर आरक्षण पण हो त्यांना गरज नाही राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे सगळं गोरगरीबांना आरक्षणाची आवश्यकता आवश्यकता <laughs> जे त्यांना वैभव मिळालंय गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जेव्हा मिळालं आणि श्रीमंताला एसीत बसणाऱ्यांना आरक्षणाची किंमत नाही कळणार ही जर गोरगरीब जनतेला बसली त्यांच्या भावना पत्ता एकदा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा मराठा आरक्षणाची गरज नाही एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा विद्यार्थ्यांना विचारा विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा तुमचं प्रत्येक तुमचेच विचार जनतेवर लागून चालत नाही आणि तुम्ही ते लागू पण ना साहेब उद्धव ठाकरेच्या गाडीवर काल सुपार सॉरी राज ठाकरेंच्या गाडीवर काल सुपारा टाकल्या त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक ते आंदोलन होते आणि त्यांचा तो रोष होता काय आहे पूर्ण ते मी पण नाही तर मी एवढं सांगतो की राज्यात आंदोलन सुरू नाही मराठ्यांचे पोटत विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घातल्यासारखं ते अभियान सुरू केलं षडयंत्र त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं पुढे यात्रा काढणं कुठं जा विचारणं हे काम बंद करा कारण समाज समाजात ताकद आहे ना जा विचारणे मुंबई जाऊन विचारू शकतो ना असं थोडंसं समाज विचारू शकत नाही म्हणून तुम्ही विचारायला आंदोलनच नाही विनाकारण त्यांना गालबोट लावायचा आंदोलनाला त्यांचं ऐकून पंचायत मराठा समाजानं आंदोलन करू नये ही विचार शेवटी निर्णय त्यांचा आहे समाजात केव सहन करायचं तितके दिवस करत त्यांचाही ऐकणार नाही मग समाज आंदोलन नको म्हणून तुम्ही जाणून बुजून करणार असली तर समाजाच्या समोर त्यांनाही जायचं आहे मग आर्थिक निकषाच्या अनुषंगानं मग आपल्या बोलणं आलो तुम्हाला एक प्रश्न आला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे ते अनेक वेळा बोललेलं आहेत तुम्ही त्यांना भेटलात ज्या वेळेला पाठीमागायला त्यावेळेला त्यावेळेला नेमकी काय तुमची चर्चा झाली होती आर्थिक निकषाच्या अनुषंगानं झाली होती का पहिल्या दिवसापासून आमची ओबीसी तुम्हाला पहिल्या दिवसापासून आजच नाही त्यांची क्रमांकाला कुंबी मराठा आणि कुणबी एकच आमचा व्यवसाय व्यवसायाच्या आधारावर आरक्षण याला ज्या देशात दिलं गेले गे त्यामुळे आम्ही ओबीसीत आमची मागणी आर्थिक निकष विकास काय नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही काही कारण पण नाही म्हणून नवीनच कुठून आम्ही मागणी आणि जे होणारच नाही त्याच्यात कसं का पडणार आहे आमचा हक्क काय आहे ना पण ज्यांना कुणाला आर्थिक निकषावर द्यायचंय कुठल्या दुसऱ्या समुदायाला जायचं त्यांना तुम्हाला आम्हाला माहित नाही द्यायचंय का नाही परंतु माझं सरळ सरळ या प्रश्नाचं प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठा पूर्वीपासून उभी शेल त्याला आर्थिक कशाकडे गर जाण्याची गरजच नाही उदाहरणार्थ मला अगोदर पंच्याऐंशी हजार नोंदी सापाडण्यात असं कळालं होतं एक लाख तीस हजार तुमच्या सातारा जिल्ह्यात नोंदी सापडल्या मग आम्ही उभी शकत पण ना बोलत कशाला जायचं दुसरीकडं म्हणजे आमची इथं जमीन असून आम्ही विनाकारण तिकडं नाशिककडे कशामुळे घ्यायची सात बारा इथला गट नंबर इथला आणि तुम्ही आम्हाला म्हणतात तुमची जे इथं नाहीये साताऱ्यात नाही तिकडं नसलंय आम्ही कधी येऊन जाऊन करायचं आम्ही तिचे ऑलरेडी आम्ही उभी शिंदे आम्हाला कशाला तिकडे ढकायला विधानसभे साहेब साहेब विधान आहे साहेब अजित पवारांनी काल लोक लोकमतला मुलाखत दिली त्यामध्ये म्हटलंय की राजकीय दृष्टी आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये आम्ही आरक्षणावर तोडगा काढा आम्ही काढत म्हणतो अकरा महिने झाले साडे अकरा महिने झाले तुम्ही तोडगा काढा म्हणता आम्ही तोडगाच काढा म्हणतो नाही गुंतल कोणापेशी आमच्या दादा सत्ता नाही तुमच्याशी गुतलंय नेमकं कोणापेक्षा ते तरी सांगा मला आरक्षण देताना कोण देऊन देणार सगळीकडे उमेदवार द्याव्या द्यावृती उमेदवार द्यावा लागत हो काय प्रश्न गांधी आहे ना विधानसभेला तुम्ही एकशे तेरा आमदार पाडणार नेमके हे आमदार कुठले आणि काय पण द्यायला मग काय काय दादा एकोणतीस तारखेचा तुमचा जो निर्णय सहा होणार आहे तुम्ही आंतरवादीच्या सगळ्यांना या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम तुटून पडण्याचं किंवा शेवटी आता काय असतं एखादी गोष्ट खोटी आणि ती जर लपवायची असेल तर भानच करायला आरक्षण म्हणले आणि द्यायचं द्यायचं आता द्यायचं नाही भांडणच करायचं त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलं षडयंत्र सापळा माझ्या विरोधात की मला उघड पाडायचं त्या मला गोरगरिबांचं मी काम करतोय करून द्यायचं नाही कारण हे जे नोंदी निघाल्या हे सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधीच निघत नव्हत्या ओबीसीत मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं आणि जायला लागलाय बघ आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागते आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलंय षडयंत्र सुरू केलंय आणि हे समाजाला कळतंय कारण मी काय वाईट नाही करत मी समाजाला आरक्षण मिळावं असं केलं होतं त्यांना करायचं त्यांचा पक्ष आणि नेता म्हणून काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे मूळमोडी त्यामुळे मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आले आता भाजप बदल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागले आता गावखेड्या आपण याला इतके दिवस मोठं केलं हे आमदाराला मंदिराव आणि हे आता आपल्या एवढंच बोलायचे तुम्ही लोकांवर किती दाबा आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले जास्त आली याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मन माहिती आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय लोकांना वाटतं हे आमच्या लेकरांसाठी लढते आणि याला विरोध करायला लागले ना तुम्ही किती दाखवा मराठी कार्यक्रम यावेळी दाखवणार कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागले तेच आता होणार शरद पवार उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आले होते या ठिकाणी तर त्यांनी असं म्हटलंय की इतिहास शिव्या शाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत नाही कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो थेट रोग आपल्याकडे होता का आपलं काय म्हणतो माझं नाव घेतलं नाव नाही घेतलं ट्रोक लागेल बर तुम्ही काल बसला त्या का आमदारावर टीका केली कोण आहेत आमदार घरातल्या का आमदारावर टीका केली तुम्ही काल बसला मला माहित नाही मला कोणीतरी सांगितलं पण ते राम धर्मला काय रद्द करतो म्हणे तुझा अर्ज रद्द करतो लाडकी बहिणीचा तरी होता ना ते म्हणजे हिनवल्यासारखं मराठी तुमच्याकडे काय केलं नाव तुम्ही मला पत् सांग नाव सरकार होत त्यावेळेस ते व्ही विजळलेली असेल त्या टायमात यांना माहीत नसतं साठ पेम्प आंदोलन सुरू होतं तेव्हा एकोणीसशे होते उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांची भजिती नाही केली ती कॅन्सी केली यांना काय वगैरे राजकारण सुचते यांना ना पक्ष मोठा वाटतो जात मोठी नाही वाटत जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत बरी तवर नाही कर आमच्याकडे तसं जोडतो तर तसं तुमच्याकडे केलंय आम्ही असं नाही सगळं मराठाच आहे की पण आता जास्त पॅडला दमणारा म्हणा तुम्ही जितकं मराठी राहता तितका त्रास होणार तुम्हाला सर नारेंद्राने मी एक विधान केलं होतं की मनोजी एवढे मोठे नाहीयेत की भाजपला त्यांच्यासाठी एक वेगळं अभियान राग झोपड झोपडच दिल्लील पळतात कसा आणि मी कधी मोठा म्हणू स्वतः एक दिल तापव म्हणा त्यांना त्यांना तर दादा म्हणून सन्माना तरी ते देवेंद्र कोणत्या कसं राहतात ज्यांना देऊन मी पण कधी मानलो की मी मोठा आहे मी मोठा जर मानला स्वतःला एवढी पब्लिक जाऊ द्या आता मीडिया सांगतो तुमचं पाहिजे नाही मी एवढी मोठी पब्लिक मग असते ना माझ्याकडे आता ठोका मी इतकं सयामान घेतोय की आत सयामान मी काही जमिनीवरच वाटतो पाय मी मस्ती येऊ दिले नाहीत माझे एवढी प्रॉब्लेम म्हणणार मी तसं तेव्हा मग करल मीच आता मग झाडो माझी बात नाही मी जिमिनीवरच मी आहे तसंच राहतो आहे तसंच खातो आहे तितकंच प्रेम समाजावरती करतो समाजही माझ्यावरती करतो मला मस्तीत मी जगतच त्यामुळे मी कधीच म्हणून मी मोठा आहे पण आता सगळं सरकार आणि विरोधी पक्ष मग माया मारखं लागला आता बघा फडणवीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकादामाकाच्या माध्यमातून बरेच जण एकत्र केले ते विरोधात लावली दरेकरांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली आणखी दोन तीन त्याला जोडले त्यांनी आणखी मोकळण्यात झाले म्हणून नाव नाही घेतले त्यांनी त्यांनी मराठ्यांच्या संघटना फोडायला सुरू केल्या मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी सम काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते प्रेस घेणार आम आमच्या जा जवळच्या आसपासची फोडाची पत्रकार परिषद घ्यायला चौथं सुरू केलं त्यांनी आता साहेब आता राणेसाहेब होत नवीन ते की बाय नाही ना आम्ही गरीब मराठी मोठे नाहीत ना कशाला बोलतो आमच्या जप ना घरी पार्टरशी गोदा इकताना हुशाल पडा ना कशाला आमच्या मागा लागत आता गरीबाच्या मग काही गरज नाही ना काहीच गरज नाही आम्ही आमचं लढतो यांना सगळ्याला कळून चुकलंय विधानसभे लोकसभेला गेला कार्यक्रम होता नुसतं पाडा म्हणलो तो नाव घेत म्हणतो मी असा गरीब हे शेतकऱ्याचा सामान्य पोरग आहे मी साधा माणूस आहे समाजाने स्वतः तरी पाडा म्हणल्यानं त्यांना कळाले कर काय करायचं आणि आता नाव घेतलं एकशे तेरा आमदार काल पाडला असं म्हटलं तुम्ही नेमकी एकशे तेरा आमदार जर पडले तर ते नवीन येणार एकशे तेरा आमदार नेमके कुठल्या पक्षाने आमचे असते ना हा तुम्ही काल ते पण आमचा पक्ष म्हणजे पक्ष पक्ष काढले पहिली सुरुवात झालो आमची एक ताम झाली मेळागाना खायचे आमचे उमेदवार झाले गाडी सोळा आहे उमेदवार मायाजबद्दल शिवसेने सुरुवात आहे आमचं जरा दोन पहिल्यांची फजिती आम्ही करणार राजकीय भूमिका घेतल्यानंतर हा प्रश्न आहे पहिल्यापासून पहिले कोण राजकीय भूमिका घेतली त्यांनी एकोणीस स्वागत लाटलो तिसऱ्याच दिवशी आम्हाला झोपून काढलं इतकं हल्लं पोलिसांनी देवेंद्र फडणवीस यांनी हा ना त्यांना आणाय कोण राजकीय भूमिक होती आमची नाही आय टी त्याच्यानंतर चार महिन्यानं जाऊ कोणची राजकीय भूमिक होती आमची तर नव्हती त्यांना धर्मच नाही आळी त्यांना कसा उपचार प्रकरण द्यायचा घेतल्यामुळं सरकारला आता धडकी भरली आहे का पुढचं भवितव्य भूमिका विदर्भ मराठवाड्याने पच्च महाराष्ट्र वाटत ना माझ्या शंभर टक्के वाटला माझा समाज सुद्धा वाटला नाही तुम्ही दबाव जरी आणला यांच्याकडे शिक्षक जरी असली त्यांच्या शाळा इंडायरेक्ट किंवा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला त्यांचा कार्यक्रम कार्यक्रमाला नौकरदार वर्ग सुद्धा त्यांच्याकडून राहील पण ह्यावेळेस कार्यक्रमाला शेतकऱ्याचा तो विषय सांगू नका ते तर लेकराच्या जातीच्याच बागू नये मतदानच विरोधात करणारे सगळे त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघतो महाराष्ट्रातून किती लोक घ्या मुंबईत निवडून येथे का पाडा पाहिजे आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत चालली कारण आम्ही गप्पा ना मारत नाही मी कालही वाटण्यास सांगितलं जिकडं आपल्याचे काय होत नाही ना तिकडे बळच आव नाही येऊ हे ते कारण मुंबईत काय आपल्याला भरासा वाटत नाही पण आता तुमच्यासाठी चार जण सांगणार असते जसं की मी ते गलन बनते का काय कोणतं तर हातभर ना होतं त्या धारणा त्या माणूस तो बोललो शेलो जरा खाली सारखा लागत या धारणाला नवीन नाही मा

मला विचारपूस करायला लागेल मात्र शिवराजी असं म्हणतात की म्हणून धनंत पाटील यांनी मला सांगितलं मध्यस्थी करायचं आहे समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के मी आता ते बोलणार पण आहे ज्यांना आता त्यावेळेस सांगू काय त्याला मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण मी आजच नाही म्हणतो हे मराठी तुम्हाला डोकार घेऊन नाही आम्ही आता पाठीमागा बी आंतरवाजीतून पाच सात आली होती ते आता पंचवीस आमदाराची त्यांची टीम बोलून ते दिले पुणे पुणे जाणार जाणार होते त्या चार गेले होते चर्चेला आणि हे माघारीत नाही मा नाही आमचं म्हणणं काय होतं त्यांनी की आम्हाला राजकारणात नाही जायचं राजकारण हा आमचा मुद्दा नाही आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला काही देणं गेलं नाही हे मराठी तुम्हाला डोकं घेऊ लागते ज्यावेळी तुम्ही त्या टक्के दिलं होतं त्याविषयी आमदार मराठ्यांनी उपकार भेडायला आवडतो दिले होते आम्हाला नाही झालं त्या राजकारणाचे पण तुम्ही ऐकत नसल तर आम्ही पर्याय पर्याय तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन समजून सांगा असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं त्यानंतर वापसच नाही समजून सांगितलं की तिकडे गुतले तुम्हाला आम्ही तिकडे ते म्हणले का बाबा तिकडे देत नाही तुम्ही जाऊ त्यामुळे ते तिकडे कुठून पडू दिसते आम्ही राजांना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण द्या मात्र एकोणती चार ही निर्णय गरजेचा आहे त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाही कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटवलं नाही ना होऊन देऊ शकत नाही डॉक्टरांनी तुम्हाला चोवीस तास विश्रांती घ्यायला मिळली आहे थांबणार आहे काय नाही मी लगेच पुण्याकडे निघाल मी विचार नाही करत माझ्या शरीराचा माझ्यासाठी समाज मोठा आहे आरक्षणाचा ही अंतिम टप्पा आहे आरक्षण मिळू शकतंय समाजाचा लेकरांचा आयुष्याचं कल्याण होऊ शकतं माझ्या शरीराचं बघत बसतो आणि लेकरांचं वाटोळ करतो आता भारतीय ग्राउंड आहेत ऍडमिशन आहेत हे पोटाने त्यांना फायदे होणार आहेत आणि या वेळेला मी जोपून राहतो म्हणजे समाजाच्या लेखात वाटवलं काय म्हणणार आणि माझ्या लढणार तरी काय माझ्या त्यामुळे शरीराची परवा मी करत नाही माझ्या माय समाजाला माहीत झाली मी आजारी असून सुद्धा समाजाच्या लढ्यात उभा आहे त्यामुळे समाज सुद्धा घरी न थांबता रस्त्यावरती प्रकाश आंबेडकरांनी मदत आरक्षण बचाव रॅली काढली केली त्याच्या संदर्भात तुमचं काय मत त्यांचा प्रत्येक वेळेस बोलून सांगतो की आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर केलेला आहे करणार फक्त जनभावना लोकांची हे आपल्या सातारा राजधानीतून आपल्या प्रत्येका परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना आमच्या सामान्य जनतेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो सामान्य गरजवंत मराठ्यांना वाटतं गावखाड्यातल्या वंचितांना वाटत मुस्लिमांना वाटतं बारा वाटत ही गरीबाची लाड हातात गरीबाची काहीतरी सत्ता येऊ शकते गरिबांना फायदा होऊ शकतो सर्वसामान्याच्या लाटीत सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो आता एका बाजूने राहिलं पाहिजे ही आहे शेवटी निर्णय त्यांचा आहे त्यांनी काय करायचं त्यांचा आहे परंतु गरजवंताला आणि गरजवंत आणि वंचितांना न्याय द्यायचा असला गरीबाला तर एवढीच संधी शेवटी निर्णय त्यांचा आहे सरकारी वागणं काय तुम्ही आता मला इथून मी रात्री चर्चा केली होती त्यांच्याशी आपण जाऊ राजांकडे जाऊ म्हणलो पण आता इथं सुद्धा आवडले बारा तास कार्यक्रम म्हणजे लोक आगीत परत स्वागत आला मग तीन वाजता मी चित होते तो सगळा खेळ पाहतो त्यामुळे वापस चौदा तारखेच्या नंतर एक तारीख त्यांना कळवत असं बघितलं वापस पुन्हा वाघाने राज्यांना कुणी सापडणार नाही तर त्यांना ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना दिलं जा लग्नाच्या सोयरी हिरतात त्या म्हणून सगळ्या सोयरीची अंमलबाजवणी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तो कायदा टिकण्यासाठी दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायचं सरकारनं ठरवलं त्यासाठी ती काढलेली सगळ्या सोयरीची आधीच सुचना मराठ्यांचं हेच म्हणणं आहे की ताबोडतोब तातडीनं सगळ्या सोयरीची अंमलबाजावणी का ते लांबन लावतात म्हणून मराठ्यात रोष निर्माण झालाय ते जाणून बुजून मराठ्यांचे लोक पोरं मोठे होऊ नये म्हणून सरकार जाळून बुजून अंमलबजावणी करत नाही म्हणून पक्ष सोडून मराठी आता एकजूट झाले मोठ मोठं करण्यापेक्षा कर मुलाला मोठं करून या आंदोलनात सहभागी होऊ हे मराठ्यांनी ठरवलं आणि मराठ्यांनी हे ठरवावं तरच आपले लेकर मोठे होतील नसता आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला मराठ्या कधीच माफ करणार नाही चला धन्यवाद